सार्थ श्री दासबोध दशक पंधरावा समास सातवा अर्धोर्ध निरूपण. श्रीराम नाना विकाराचे मूळ ते हे मूळ मायाच केवळ अचंचळी जे चंचळ सूक्ष्म रूपे. मूळ माया जाणीवेची मुळीच्या मूळ संकल्पाची ओळखी षड्गुणेश्वराची येणेची न्याय. प्रकृती पुरुष शिवशक्ती अर्ध नारी नटेश्वर म्हणती परिते अवघी जगज्योती मूळ तयास. संकल्पाचे जे चळण तेची वायोचे लक्षण वायो आणि त्रिगुण आणि पंचभूते. पाहता कोणी एक वेल तयाच्या मुळ्यास ती खोल पत्रे पुष्पे फळे केवळ मुळाच पास. याही वेगळे नाना रंग आकार विकार तरंग नाना स्वाद अंतरंग मुळामध्ये. तेची मुळ फोडून पाहता काहीच नाही वाटे आता पुढे वाढता वाढता दिसू लागे. कड्यावरी वेल निघाला घो अधोमुखे बळे चालिला फापावून पुढे आला भूमंडळ. तैसी मूळ माया जाण पंचभूते आणि त्रिगुण मुळी आहेत हे प्रमाण प्रत्यये जाणावे. अखंड वेल पुढे वाढला नाना विकारी शोभला विकारांचा विकार झाला संभाव्य. नाना फुटगरे फुटली नाना जुंबाडे वाढली अनंत अग्रे चालली सृष्टीमध्ये. किती एक फळे ती पडती सवेचे आणिक निघती ऐसी होती आणि जाती सर्व काळ. एक वेलची वाळले पुन्हा तेथेची फुटले ऐसे आले आणि गेले किती एक. पाने झडती आणि फुटती पुष्पे फळे तेणेची रीती मध्ये जीव हे जगती असंभाव्य. अवघा वेलची करपतो मुळापासून पुन्हा होतो ऐसा अवघा विचार जोतो प्रत्यक्ष जाणावा. मुळ खाणून काढिले प्रत्यय ज्ञाने निर्मूळ केले तरी मग वाढणेची राहिले सकल काही. मुळी बीज शेवटी बीज मध्ये जळरूप बीज ऐसा हा स्वभाव सहज विस्तारला. मुळामधील ज्या गोष्टी सांगतसे बीजसृष्टी जेथील अंश तेथे कष्टी न होता जातो. जातो येतो पुन्हा जातो ऐसा प्रत्यावृत्ती करीतो परंतु आत्मज्ञानी जो तो अन्यथा न घडे. न घडे ऐसे जरी म्हणावे तरी काहीतरी लागे जाणावे अंतरीच परिठावे सकळांस कैसे. तेणेसीच कार्यभाग करीती परंतु तयास नेणती दिसेना ते काये करती बापुडे लोक. विषय भोग तेणेची घडे तेणे विण काहीच न घडे स्थूळ सांगून सूक्ष्मी पवाडे ऐसा पाहिजे. जे आपलेची अंतर तद्रूपची जगदांतर शरीरभेदाचे विकार वेगळाले.
आंघोळीची आंघोळीस वेदना एकीची एकीस कळेना. हात पाय अवयव नाना येणेची न्याय. अवयवाचे अवयव नेणे मातो परांचे काय जाणे परांतर या कारणे जाणवेना. एकाची उदके सकळ वनस्पती नानाग्रभेद दिसती. खुडिली तितुकीच सुकती एरते टवटवीत येणेची न्याये भेद झाला कळेना एकाच एकाला जाणपणे आत्मयाला भेद नाही. आत्मत्वी भेद दिसे देह प्रकृती करिता भासे तरी जाणतची असे बहुते. देखो नय कोण जाणती शाणे अंतर परीक्षिती धूर्त ते अवघेच समजती गुप्त रूपे. जो बहुतांचे पाळण करीतो बहुतांचे अंतर विवरी धूर्तपणे ठाऊके करी सकल काही. आधी मनोगत पाहती मग विश्वास धरिती प्राणीमात्रे रीती वर्तत आहे. स्मरणा मागे विस्मरण रोकडी प्रचित प्रमाण आपले ठेवणे आपण चुकत आहे. आपलेच आपणा स्मरेना बोलिले ते आठवेना उठती अनंत कल्पना ठाऊक्या कैच्या. ऐसे हे चंचळ चक्र काही नीट काही वक्र. झाला रंक अथवा शक्र तरी स्मरणा स्मरणे. स्मरण म्हणजे देव विस्मरण म्हणजे दानव स्मरण विस्मरणे मानव वर्तती आत. म्हणून चेवी आणि दानवी संपत्ती द्विधा जाणावी प्रचित मानसी आणावी विवेके सहित. विवेके विवेक जाणावा आत्म्याने आत्मा ओळखावा नेत्रे नेत्रेची पहावा दर्पणीचा. स्थूळे स्थूळ खाजवावे सूक्ष्मे सूक्ष्म समजावे खुणेने खुणेसी बाणावे अंतर्यामी. विचारे जाणावा विचार अंतरे जाणावे अंतर अंतरे जाणावे परांतर होऊनिया. स्मरणा माझी विस्मरण हेची भेदाचे लक्षण एकदेशी परिपूर्ण होत नाही. पुढे शिके मागे विसरे पुढे उजेडे मागे अंधारे पुढे स्मरे मागे विस्मरे सकळ काही. तुर्या जाणावी स्मरण सुषुप्ती जाणावी विस्मरण. उभयता शरीर जाण वर्तती आता. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे अर्धोर्ध निरूपण नाम समास सातवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.